नमस्कार, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत घागरा कटिंग कशी करायची, त्याच्या प्लेट्स कशा घ्यायच्या, त्याचं ब्लाऊज कशा प्रकारे शिवायचे हे आज आपण बघूया. चला तर मग सुरू करूया. हा आपला घागऱ्याचा कपडा आहे. ह्याच्यावर आपल्याला आधी सर्वात पहिले सर्व उंची घ्यायची आहे घागऱ्याची. सर्वात आधी हे खाली कपडा व्यवस्थित आहे नाही आहे हे बघून घ्यावं. त्यानंतर ह्याची आपण जशास तशी घडी घालून घेऊया. आपल्या घागऱ्याची लेंथ जी आहे ती चाळीस आहे. आपण हे खालच्या साईडला एक इंच एक्स्ट्रा घेतलेले, खाली फोल्डिंग करून शिवायचं आहे आपल्याला आणि वरती पण आपला अर्धा इंच कमरपट्टीमध्ये जाणार आहे. तर आपलं एकूण हे चाळीस उंची जी आपण घेतलेली आहे त्याच्यामध्ये दीड इंच ऑलरेडी आपलं मायनस होणार आहे. आपल्याला शिवून हा चाळीस इंच, त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त अर्धा इंच एक्स्ट्रा पाहिजे आहे. तर आपण हे आता इथे चाळीसपर्यंत कट करूया आणि ह्याच्यावर नेफापट्टी आपण लावल्यानंतर ते बरोबर येऊन जातं. मग इथं आपण ह्याची चाळीस इंच घेतलेली आहे. इथून आपण आता सरळ रेष ओढून घेणार आहोत. तुमच्याजवळ स्केल असेल तर तुम्ही स्केलनं पण घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने तुम्हाला जर जमत असेल तर अशा पद्धतीनेही तुम्ही घेऊ शकता. मला अशी सवय आहे म्हणून मी अशा पद्धतीने कट करते. हा जो कपडा आपला उरलेला आहे हा वर नेफापट्टीसाठी कामी येईल. आपल्याला जर चांगलं फिनिशिंगमध्ये वगैरे शिवायचं जर असेल तर हा असा झालेला जो कपडा असतो ना तो प्रेस करून एकदा आधी स्वच्छ व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा एकसारखा आणि मग ह्याच्या प्लीट्स मारायच्या. तेव्हा आपल्या कामामध्ये ना क्लिअरिटी येते. जर तुम्ही असंच जर शिवला तर तुमच्या कामामध्ये किती जरी तुम्ही छान शिवला तरी तो छान दिसणार नाही आहे. त्याच्यामुळे याला प्रेस करणं आवश्यक आहे. आता आपण ह्याचं अस्तर कट करूया. आता आपल्याला ह्या घागऱ्याचं अस्तर कट करायचं आहे. हे माझ्याकडे एकसारखे दोन तीन घागरे आलेले आहेत, त्याच्यामुळे मी हा एक्स्ट्रा कपडा आणलेला होता. आता आपल्या घागऱ्याची लेंथ जी आहे चाळीस आहे, तर ही पण लेंथ आपल्याला चाळीसच घ्यायची आहे.
चाळीस इंच झालेली आहे. तर आपण आता हे कट करून घेणार आहोत. आपल्या घागऱ्याला एकूण अस्तर आहे ना आपल्याला दोन मीटर लागतं आणि ब्लाऊज जर घ्यायचा असेल त्याच्यामध्ये ब्लाऊजचं एक मीटर, असं एकूण तीन मीटर आपल्याला घागऱ्यासाठी अस्तर लागत असते. हे आपल्या घागऱ्याचा अस्तर देखील अर्धा हे कट झालेला आहे. आता आपण ह्याच्यासाठी नेफापट्टी तयार कट करणार आहोत. आता ही जी नेफापट्टी आहे ना आपल्याला, ही आपल्याला एकूण वीस इंचाची आपल्याला कट करायची आहे. वीस अधिक एक इंच घेणार आहोत आपण ह्याच्यामध्ये. इथे थोडा खराब आलेला आहे कपडा, हे असं कट करून घ्यायचं. हे एकवीस इंच इथं आलेलं आहे. आता एकवीस घेऊन आपल्याला इथून हे कट करून घ्यायचं आहे. ही वरची जी नेफापट्टी आहे आपल्याला शिवून कमीत कमी तीन आली पाहिजे इथे. हे बघा, ही जी पट्टी आहे ही पूर्ण आपल्याला त्या नेफापट्टीवर आली पाहिजे. एक्स्ट्राची जी आहे ती आपण इथून कट करून घेऊया. इथून सहा इंच घ्यायची आणि एक्स्ट्राची कट करून टाकायची. ही अशा पद्धतीने आपली घागऱ्याची कटिंग झालेली आहे. हे एक मीटर अस्तर आपल्याला ब्लाऊजसाठी लागणार आहे, कारण याची स्लीव जी आहे ती मोड उंच आहे, मोठी आहे त्याच्यामुळे. आणि ह्याच्यामध्ये जर नवीन शिकणाऱ्या जर असतील ना, त्यांना कशा पद्धतीने फिनिशिंगमध्ये छान शिकावं, खान छान शिवावं, ह्यासाठी हा व्हिडिओ मुद्दाम केलेला आहे. आता या अशा ज्यावेळेस अशा झुडरे वगैरे ह्याच्यावर कपड्यावर असतात ना, त्यावेळेस कटिंग व्यवस्थित येत नसते. त्याच्यामुळे आपल्याला आहे ना सगळ्यात आधी ह्याची प्रेस करणं खूप आवश्यक असते. हे बघा, हे अशा पद्धतीने, त्याच्यामुळे आपली फिनिशिंग बिलकुल येत नाही ब्लाऊजमध्ये. तुम्हाला जर छान फिनिशिंगमध्ये पाहिजे असेल, चांगले रेट पाहिजे असतील तुम्हाला ब्लाऊजचे, तर तुम्हाला ही फिनिशिंग तुमच्या कामामध्ये असणं खूप गरजेचे आहे. हे पहा, ह्याच्यामुळे आपल्याला सगळं आधी प्रेस करून घ्यायचं आहे, त्यानंतर मग आपण ब्लाऊजचं माप टाकूया. आता आपल्या घागऱ्याच्या ह्या कपड्यासाठी प्रेस झालेली आहे. आता आपण ह्याच्यावर प्लेट्स कशा घ्यायच्या ते बघूया आणि कशा सेट करायच्या ते पण पाहूया. आपल्याला हे सगळ्या कमीत कमी दोन दोन इंचच्या अंतरावर घ्यायचे, पण प्रत्येक वेळेस आपण माप घेऊन असं करत नाहीत. आपण एकदा एक प्लेट घेतली की त्याच पद्धतीने ह्या प्लेट अशा आल्या पाहिजे. तर काही एक प्लेट आपली झालेली आहे ऑलरेडी. आता ह्याच्यावर एक पिन लावून टाकायची आणि अशाच पद्धतीने बाकीच्या प्लेट्स तयार करायच्या. आपल्या ह्या प्लेट्स आता तयार झालेल्या आहेत. ह्याची कटिंगची पद्धत, ह्याची टाकण्याची पद्धत ही सगळी जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरची ही जी कमरपट्टी आहे ही आता आपली इथे लावल्या जाणार आहे, बरोबर, ही अशा पद्धतीने. आणि इथून ही आपली कमरपट्टीवरती येणार आहे. आता हे आपल्या स्टिचिंगचं तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर फक्त आता ही कटिंग मात्र ह्याची पूर्ण झालेली आहे, ह्याच्या प्लेट्स पूर्ण झालेल्या आहेत. आता आपण ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. हे ब्लाऊजसाठी एक मीटर कपडा आपण घेतलेला आहे. ब्लाऊजची जी रुंदी आहे, चेस्टचा भाग, तो एकोणीस आहे, तर आपल्याला एकोणीसचा निम्मा भाग इथे घ्यायचा आहे, साडेनऊ. हे साडेनऊ घ्यायचे आपल्याला. एकोणीस त्याची छातीची रुंदी आहे, तर साडे एकोणीस याचं ॲक्युरेट आपल्याला शिवून माप हवं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण हे प्रिन्स कटचं ब्लाऊज असल्यामुळे. तर आपण हे इथून आता हे कट करून घेणार आहोत.
हे थोडं एक्स्ट्रा कट करा, कारण एखाद्या वेळेस ह्याच्यामध्ये कोस असल्यामुळे आपल्याला बरोबर घेता येत नाही. हा फक्त आपण एक अंदाज म्हणून एवढंही एक्स्ट्रा घेत असतो आपण. एक साडे एक साडेनऊ हा छातीची रुंदी आणि दोन इंच एक्स्ट्रा, तर ह्याच्यापासून थोड्या अंतरावर तुम्ही कट करत जा एक इंचाच्या. अशा पद्धतीने ह्याची घडी घ्यायची आहे. आता बॅक साईडची जी उंची जी आहे ती शिवून चौदा इंच आहे. ही आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायची म्हणजे पंधरा घ्यायची. इथून आपल्याला ही सरळ रेष ओढून घ्यायची ही अशा पद्धतीने. इथे आपल्याला गळ्याची रुंदी तीन इंच घ्यायची आहे, कारण ह्याच्यामध्ये काय होतं ना, आपण जेव्हा बटनपट्टी काचपट्टी ही समोरची तीन इंच घ्यायची आणि मागच्या बॅक साईडची जी आहे ती अडीच इंच घ्यायची आहे आपल्याला, कारण समोरच्या ह्याच्यामध्ये काचपट्टी आणि बटनपट्टी शिवल्या जाते, त्याच्यामुळे आपल्याला ही अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची कधी पण प्रिन्स कटच्या ब्लाऊजमध्ये. समोरच्या गळ्याची उंची शिवून सहा आहे तर साडेसहा घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने इथे व्यवस्थित गोल गळा घ्यायचा आहे. इथून आपल्याला तीन इंच घ्यायची शोल्डर आणि मुंडा घ्यायचा साडेपाच, त्याच्यामध्ये एक इंच आणि इथून एवढे आपल्याला पाच इंच घ्यायचे. ही आपल्याला उंची जी आहे मागे चौदा होती तर आपण पंधरा घेतली, समोर जास्त घ्यायची थोडी साडेपंधरा घ्यायची. साडेपंधरा घेऊन इथून सरळ रेष ओढून घ्यायची. आपल्या छातीची रुंदी जी होती ती साडेनऊ होती शिवून, त्याच्यामध्ये आपल्याला समोरच्या साईडला नेहमी अडीच इंच ठेवा आणि बॅक साईडला दोन इंच ठेवा, कारण आपल्याला इथे माया भरपूर लागते समोर, कारण इथं प्रिन्स कटचा जेव्हा आपण आकार देतो तेव्हा दीड इंचचं जे आहे ते मायनस होतं ह्या मापामधून. इथून आपल्याला चार घ्यायचे, मध्यभागी पण आपल्याला हे असे चार घ्यायचे आणि इथूनही बरोबर चार चारवर ही अशी एक सरळ रेष ओढून घ्यायची. ह्याच्यामध्ये अंतर दीड इंचाचं ठेवायचं आपल्याला आणि ह्या इथून आपल्याला बरोबर आकार असा द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, हे व्यवस्थित असा आकार आला पाहिजे.
इथून आपले साडेनऊ इथं आलेले आहेत आणि अडीच इंच हे इथे बरोबर आलेले आहेत. शिवल्यानंतर फक्त आपलं एवढंच बाकी राहतं इथं. हे इथं शिवण्यामध्ये अर्धा इंच इकडल्या साईडला जाईल, इकडच्या साईडला जाईल, त्याच्यामुळे आपल्याला माया राहावी म्हणून इतकं आपण ठेवलेलं असतं. आता आपल्याला बॅक साईडचा गळा पाहायचा आहे. तर बॅक साईडचा गळा जो आहे ना त्याची पाठ पाठीचं माप आपण नेहमी घेतो, डायरेक्ट गळ्याचं माप घेत नाही आहे. तर पाठीमागच्या गळ्याचं माप जे आहे चार आहे, शिवून चार आहे, तर इथं साडेचार घ्यायचं आहे. इथून गळ्याची रुंदी अडीच इंच. आपल्याला ह्याला मटका गळा घ्यायचा आहे. शोल्डर याची तीन इंच घ्यायची, मोंढा साडेपाच, यामध्ये आपल्याला दीड इंच घ्यायची आहे आणि इथली रुंदी जी आहे आपल्याला दोनच इंच वाढवायची आहे. कारण इथे कसं असतंय, हे जेव्हा प्रिन्स कटचं आपण शिवतो ना तेव्हा ह्या साईडनं आणि ह्या साईडने शिवल्या जाते आणि याची रुंदी कमी होती, त्याच्यामुळे इथं काय मोंढ्याचा तसा काय प्रॉब्लेम नसतो, म्हणून इथं फक्त दोनच इंच आपल्याला वाढवायचे. हे इथून साडेनऊ हे इथे आलेले, साडेनऊ अधिक दोन इंच, इथून बरोबर ही सरळ रेष घेऊन आपल्याला हे कट करायचं आहे. आणि आता आपल्याला इथून म मटक्या गळ्याचं माप टाकायचं आहे. इथे एक इंच घ्यायचा, इथून हे असा आकार देऊन टाकायचा. अशा पद्धतीने आपल्याला हे आता कट करून घ्यायचं आहे.
हे अशा पद्धतीने तुम्ही कट करून घ्यायचं आहे सगळं. हे अशा पद्धतीने आपली पूर्ण ही कटिंग झालेली आहे. आता आपल्याला बाहीचे माप टाकायचे. आता आपल्याला ह्याची बाहीची रुंदी जी आहे ती साडेनऊ घ्यायची आहे. आता हा साडेनऊ पूर्ण बसत नाही ह्याच्यावर, इथं आपल्याला जॉईंट द्यावं लागणार आहे नंतर. हे बघा, हे एकोणीस, आपल्याला जवळजवळ पाच इंचाची पट्टी इथे लावावं लागणार आहे नंतर. ही अशी घडी घालून घ्यायची इथे. आणि बाहीची उंची जी आहे साडेदहा आहे, त्याच्यामध्ये एक इंच वाढवायचं आहे आणि इथून अडीच इंच घ्यायचं आहे. अडीच इंच घेऊन आपल्याला इथे दोन इंचापर्यंत अशी सरळ रेष ओढायची आहे. हे इथून आपल्याला तीन इंच घ्यायचे आणि बाहीचा आकार द्यायचा आहे. ह्यामध्ये एक इंच घ्यायचे आणि ह्या बाहीचा खालचा आकार करून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने हे बाहीचं माप आपल्याला टाकायचं आहे. आपल्याला हे जॉईंट दिल्यानंतर मग नंतर ही आपण कट करणार आहोत. आधी फक्त ही करायची कटवरची रेष आणि मग जॉईंट करून घ्यायचं.
इथं असा कट मारून घ्यायचा म्हणजे मध्यभाग बरोबर आपल्याला कळतो. ह्या दोन इंच पशी एक असा कट मारून घ्यायचा म्हणजे इथं बरोबर आपण कुठून किती वाढवलं ते कळतं. हे बघा, इथे आपल्याला बाहीला कमी पडते ना, मग ह्या ठिकाणी आपला जो उरलेला जो कपडा आहे तो आपण तिथे जॉईंट करणार आहोत. हे बघा, आता आपण ब्लाऊज पीस कट करूया. त्या ब्लाऊज पीसलाही आपण प्रेस करून घेतलेली आहे. याच्यावर आपण आधी बाही कट करून घेऊ. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने ही बाही ठेवायची आणि कट करून घ्यायची. मी अशी एक्स्ट्रा बाही थोडी कट ठेवते, जेव्हा शिव खालून व्यवस्थित शिवून घेते ना त्याच वेळेस वरच्या भा वरचा भाग कट करत असते. हे अशा पद्धतीने इथे ठेवायचे, व्यवस्थित कट करून घ्यायचे. हा भाग जो उरलेला असतो ना आपल्या लटकन बनवण्यासाठी काम येतो. हे सर्व आपलं अशा पद्धतीने हे कट झालेलं आहे. आता ह्याला व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवायचं, उलटं सुलटं भाग पाहून ठेवायचा आहे. मी कट करताना उलट्या साईडनेच कट करते, त्याच्यामुळे पटापट हे अशा पद्धतीने ठेवता येते. हे असं व्यवस्थित ठेवलं म्हणजे प्रेस पण खराब होत नाही आणि चांगल्या पद्धतीने शिवल्या जातं.
हे अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं. तुम्ही हा गळा कॅनव्हास लावून पण शिवू शकता आणि असं डायरेक्टली पण आपण शिवून घेऊ शकतो. मटका गळा म्हणजे बरोबर मटक्यासारखा आकार आला तरच तो मटका गळा होतो व्यवस्थित. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.